श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, तर आज थंडी वाटत होती थोडी आणि आमच्या इथे ना बिबट्या पण आले, त्याच्यामुळं भीती पण वाटते सकाळी लवकर उठायला आणि रात्र लहान असल्यामुळं अंधारच असतोय. सकाळी जरा उशिरा उजडतं, तर 6:30 वाजले तरी अंधारच आहे. चूल पेटवली, झाडू मारला आणि म्हणलं थोडंसं फिरून घ्यावं, पण बिबट्याची काही भीती मनातली जात नाही का तर असं सारखं बातम्या बघायला भेटतात, इथं भेटला तिथं भेटला, काय खरं आणि काय खोटं, पण माणूस जीवाला हा भीतोच ना. आंघोळ वगैरे करून झाली आणि आज सुट्टी होती, गाजराचा हलवा केला. सीझनमधला पहिलाच हलवा आहे. मग म्हटलं चला पोरांना आवडतो आणि मग खिसून घेतला आणि मग दूध पण होतं बरंच आज 1-1.5 लिटर, मग त्याच्यामध्ये चांगलं शिजवून घेतलं. तूप आणि साखर टाकून थोडीशी विलायची पूड वगैरे टाकून घेतली आणि चांगलं शिजवून घेतलं. तर शिजायला वेळ लागला का तर दूध मी खूप जास्त टाकलं होतं आणि मग नाश्ता करून घेतला. आणि आज आम्ही आलो आहेत फिरायला कुठं तर गजानन महाराजांच्या मंदिरात. तर तुम्हाला तर माहितीच आहे गजानन महाराज कोण आहे. तर या बघा, मी मंदिराच्या आवारातील मुख्य प्रवेशद्वाराच्या अतिशय आकर्षक वर्तुळाकार आकाराचे हे प्रवेशद्वार आहे आणि मंदिरात जाण्यासाठी एक गँगवे आहे. तर हा बघा गँगवे आणि गँगवेच्या दोन्ही बाजूनी इमारती आहेत. या इमारतीमध्ये एक मुख्य कार्यालय आणि प्रसादालय आणि तीर्थक्षेत्रासाठी जे भाविक येतात त्यांच्यासाठी निवासस्थान पण आहे की जेणेकरून आळंदी पण जवळ आणि हे पण जवळ आहे, त्याच्यामुळे दोन्ही ठिकाणी भाविक राहू शकतात. तर त्याचबरोबर बघा असं मंदिर दिसतं पूर्ण. तर हे झाल्यानंतर असं एक संकुल लागतं आणि हे संकुल ओलांडल्यानंतर मुख्य मंदिराचे दृश्य अद्भुत दिसते. या मंदिरात जाण्यासाठी दोन साईडला पायऱ्या आहेत आणि ह्या पायऱ्या चढल्यानंतर पायरीच्या मध्यभागी सुव्यवस्थित एक बाग आहे आणि वरच्या बाजूला संत गजानन महाराजांचे मुख्य मंदिर आहे. गजानन महाराजाबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी मंदिरात काही पुस्तकं पण ठेवली आहेत, तर ते भाविक वाचून त्याची माहिती पण घेतात. आणि अतिशय शांत वातावरण आणि स्वच्छ वातावरण या मंदिरातलं आहे. तर हे बघून अतिशय मन प्रसन्न होतं आणि इथं भाविक भक्त इथं बसून ग्रंथ वगैरे पण वाचू शकतात. अशी व्यवस्था पण या मंदिरामध्ये आहे. तर आळंदीतील गजानन महाराज मंदिर हे श्री गजानन महाराज संस्थानांनी उभारले आहे. हे मंदिर आळंदीत संत ज्ञानेश्वराच्या समाधीस्थळाच्या अगदी जवळ आहे, जेणेकरून वारकरी आणि भाविकांना ते सोयीचे होईल.
या मंदिरामुळे भागवत धर्माचा प्रसार होण्यास मदत होते अशी आख्यायिका आहे. तर आळंदी हे महाराष्ट्रातील खूप प्रसिद्ध मंदिर आहे, हे कोणाला वेगळं सांगायची गरज नाही. तर संत ज्ञानेश्वराचे विश्रामस्थान म्हणून हे मंदिर पण ओळखले जाते. त्याचबरोबर हे मंदिर दैवी शक्ती आणि निस्वार्थ सेवेसाठी पण ओळखले जाते. हे मंदिर गजानन महाराजाच्या संस्थानातर्फे चालवले जाते. तर आम्ही त्याचबरोबर दर्शन घेऊन काही थोडेफार फोटो काढले आणि मग घरी आलो. तर घरी आलो तर यायला वेळ झाला होता. आता म्हटलं संध्याकाळचा स्वयंपाक करून घ्यायचा होता आणि मला बाहेर पण जायचं होतं. तर मग जेवायला घरी अक्षर आणि तिचे पप्पा होते. तर अक्षराच्या पप्पाचं म्हणणं राजगिऱ्याच्या पानाची भजी बनव. तर मी तर कधी ऐकलं नव्हतं, तुम्ही कधी ऐकले का सांगा, किंवा बनवल्यात का ते पण सांगा. तर आहे ना काय केलं, बेसन पीठ घेतलं, थोडं चवीपुरतं मीठ, थोडंसं मिरची पावडर टाकून त्याला मिक्स करून घेतलं. आणि मग राजगिऱ्याची भाजीला पानं मोठी मोठी होती, कदाचित ते बघून अक्षराच्या पप्पाला वाटले असेल भजी खाऊ, पण आमच्या सासूबाई बनवत होता असं आमच्या नवऱ्याचं म्हणणं होतं. तर ठीक आहे, मग मी म्हणलं बघूया कशी होतात काय. तर खरंच खूप छान भजी झाली होती. पालकाच्या भजीला पण ही भजी मागं टाकतील. तर तुम्ही कधी केली नसेल तर नक्की ट्राय करा. आणि मला पण बनवूपर्यंत वाटत होतं कसं हे लागते आणि कसं नाही, नाही पण खूप छान झाली होती. तर अशा प्रकारे अक्षराच्या पप्पाला आणि अक्षूला भजी आणि भात वरण वगैरे केलं. चपात्या होत्या सकाळच्या 2-3, मग म्हटलं चला बस होतील त्यांना. मग भजी वगैरे तयार झाली. तर म्हणजे असं काही वेगळं खायला पण बरं वाटतं, तेच तेच पदार्थ खाऊन पण कंटाळा येतो कधी कधी, त्याच्यामुळं काहीतरी नवीन ट्राय केलं आज. तर अशा प्रकारे मस्त कुरकुरीत अशी छान भजी झाली होती आणि कडक पण त्याच्याबरोबर आणि क्रिस्पी पण झालेली होती. तर अक्षराला ड्रॉइंगची खूप आवड आहे, तर ते आपली ड्रॉइंग काढत बसली होती. तर आम्हाला कुठं जायचं होतं, तर आज हळद दळायला बोलवलं होतं साईडच्या घरी, त्यांच्या मुलाचं लग्न होतं म्हणून. तर मग अक्षराची ड्रॉइंग बघत बसली जरा 5-10 मिनटं आणि आवरून घेतलं आणि आवरून आम्ही आलो आहेत हळदीला. तर इथं बघा अशा प्रकारे डेकोरेशन वगैरे केलं आहे. तर चांगलं वाटलं म्हणून म्हटलं तुमच्याशी पण शेअर करावं. साधं सिंपल केले पण छान केले. तर इथं चालला होता हळदी घाण्याचा, बांगड्या घालण्याचा कार्यक्रम. आणि आजकाल गाणी म्हणणारी पण पिढी लोप पावत चाललेली आहे. तर अशा प्रकारे जे आहेत ते म्हणतात गाणे. तुम्हाला येतात का हळदीमधले गाणे नक्की सांगा, मला तर नाही येत. तर अशा प्रकारे आम्ही ह्या जावा जावा आहेत सगळ्या, तर आम्ही हळद दळून घेतली. आणि त्याचबरोबर इथं बांगड्या यांच्या पण खूप व्हरायटी होत्या, तर आम्ही आपलं घेतलं एक एक डझन. तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा. श्री स्वामी समर्थ.